है कि एटलीस्ट जो काम है आपका जॉब एटलीस्ट करिएगा, हम कुछ एक्स्ट्रा आपसे मांग नहीं रहे। ये आपका जॉब है, एक्चुअली हम टैक्स भर रहे हैं, ये आपका एटलीस्ट जॉब है। आके आपके एरिया में क्या चल रहा है देखना, कोई तो आता ही नहीं, सब बड़े बड़े एसी के गाड़ी में आते जाते हैं, उनको फ़र्क ही नहीं पड़ता है यहाँ पे।
हे बघा, इकडचं काय हालत आहे. पावसाळा नाही, काय नाही, पूर्ण ड्रेनेजचं पाणी आहे. इकडनं समजा कोणी गेलं, रात्रीचं कोणी गेलं, कोणी वयस्कर व्यक्ती असेल का लहान मुलं असेल, कोणीतरी पडेल, लागेल. तर आम्हाला प्रशासनाकडनं एवढीच विनंती आहे की याच्याकडे तुम्ही जरा लक्ष द्या आणि काहीतरी बोला. नुसतं इलेक्शनच्या वेळी येऊन नुसता माता मागू नका.
अंबरनाथचे विद्यमान आमदार डॉक्टर बालाजी किणीकर चौथ्यांदा विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. आपण भरपूर विकास कामे केली असल्याचा त्यांचा दावा आहे, परंतु ते राहत असलेल्या निवासी संकुलापासून अवघ्या दोन मिनिटांवर रस्त्यांची दुरावस्था झालेली असून त्यावर साचलेल्या मलमूत्र मिश्रित सांडपाण्यातून नागरिकांना नाक मुठीत धरून ये-जा करावी लागत आहे. सर जी, क्या नाम है आपका?
मेरा नाम शर्मनाथन है.
शर्मनाथन जी, आप इतने दिनों से ये रास्ते से जा रहे हैं, ये ड्रेनेज जो है खुला है, एज अ सिटीज़न आपको क्या लगता है कि कॉरपोरेशन ने किस तरह से इसको सुधारना चाहिए?
ये तीन दिन हो गया है, खुला ही पड़ा है. ये हर दस पंद्रह दिन में लोग कुछ करते हैं, वापस दस पंद्रह दिन वापस ओवरफ्लो होता है कंटिन्यू. ये ऑलमोस्ट ये साल हो गया है यहाँ पे ऐसा ही वो ड्रेनेज फ्लो हो ही रहा है. और वो है कितना गंदा पानी ड्रेनेज से बाहर जा रहा है, वो इतना स्मेल आता है. ऑलरेडी छोटे बच्चे ले, बहुत सारा सोसाइटी है पीछे, आप जाके देखोगे तो छोटे छोटे बच्चे हैं, बूढ़े हैं, सब लोग हैं, यहाँ से आते जाते हैं. अनवांटेड इतनी बीमारी आजकल तो आ रही है और पोल्यूशन भी पूरा यहाँ पे है, रोड नहीं बना हुआ है यहाँ पे. टैक्स तो सब बराबर से लिया जाता है हम लोग से, हम टाइम पे सब भर रहे हैं, लेकिन फिर भी आप देख सकते हो कितना कितना गंदा वास आ रहा है यहाँ पे. आप आप रुक भी नहीं सकते वहाँ पे, और लोग जा रहे हैं, आ रहे हैं, यहाँ से आ ही रहे, जा ही रहे.
तो जिनको हम लोगों ने चुन के दिया है या हमारे जो ये जो ऑफिसर्स हैं, उनसे क्या आप चाहेंगे अभी इसके
उनसे है कि एटलीस्ट जो काम है आपका जॉब एटलीस्ट करिएगा, हम कुछ एक्स्ट्रा आपसे मांग नहीं रहे. ये आपका जॉब है, एक्चुअली हम टैक्स भर रहे हैं, ये आपका एटलीस्ट जॉब है. आके आपके एरिया में क्या चल रहा है देखना, कोई तो आता ही नहीं, सब बड़े बड़े एसी के गाड़ी में आते जाते हैं, उनको फ़र्क ही नहीं पड़ता है यहाँ पे. कभी चल के आएंगे तो पता चलेगा ना उनको.
जिन रिप्रेजेंटेटिव को हम लोगों ने चुन के दिया, उनकी ड्यूटीज़ क्या हो सकती है इसके बारे में?
उनकी ये ड्यूटी है ना सर, ये सब ऑलरेडी एक तो रोड देखना है, यहाँ पे लाइट रहता नहीं और ऊपर से ड्रेनेज है, यहाँ पे लोग गिरते हैं. यहाँ पे तीन चार हमारे सोसाइटी से भी लोग गिरे हुए हैं, जिसका हाथ फ्रैक्चर हो चुका है, ओल्ड एज लोग हैं, फिर भी यहाँ पे कुछ नहीं, ऐसा ही है.
अंबरनाथ पूर्वेकडील बी कॅबिन रोडवरील निसर्ग ग्रीनच्या पुढे मोरवलीपाडा रिक्षा स्टँडपर्यंतचा रस्ता गेली कित्येक वर्ष बनलेला नाही. या टप्प्यात दिवे नसतात. अंधारात चरस गांजा पिणाऱ्यांचा त्रास येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना होतो. रात्री उशिरा येणाऱ्या चाकरमानी महिला तसंच विद्यार्थिनींसाठी अक्षरशः असुरक्षित वातावरण आहे. हा रस्ता बारमाही खड्डेमय असतो. इथले मलमूत्राचं चेंबर रोज ओसंडून वाहत असतं.
त्याच्या दुर्गंधीतून नागरिकांना नाक मुठीत धरून वाट काढावी लागते. नागरिकांनी या समस्येवर संतप्त प्रतिक्रिया दिली असून त्यातून सत्ताधाऱ्यांच्या पोकळ विकासाची पोलखोल झाली आहे.
नाही नाही नाही, कोण नाही देत लक्ष. हे बिल्डर लोक बी बांधून द्यायनात आणि काय अं, काहीच नाही, नुसतं येतात जातेत. आणि मंदिरात गच पाणी भरलं होतं माया बरसातीत चार महिने देवी पाण्यात राहिली.
आणि आजूबाजूला हे अशी गु घाण वाहते, काय वाटतं?
हा काय काय उलटी झाली मला, पाय वकले मी इथं त्या वासानं. चहा पेत होते आणि म्हणलं काय खावा, तर इथं वकले मी. ह्या बाई इथं आई जरासं गेले वाहून. काय करा ह्या लोकायला, किती कोणाला बोलावा, आपण बोलावा तर डोळ्यावर यावा.
हम्म. तुम्हाला काय वाटतं, सरकारने काय केलं पाहिजे?
हे रोड व्यवस्थित करावा द्यावा. ले- रोड चांगला झाला तर पब्लिकला सुख शांती. या इथलं बांधा नाही पुला, लोक पुढं राहू द्या, जळू द्या, त्याला नाही गरज.
हम्म.
हा, या पुला लोक बांधला का बेटा मस्त होईल.
हम्म.
राजेश वेगळे, मी इकडनं डेली येतो जातो. हे बघा इकडचं काय हालत आहे, पावसाळा नाही काय नाही, पूर्ण ड्रेनेजचं पाणी आहे. इकडनं समजा कोणी गेलं, रात्रीचं कोणी गेलं, कोणी वयस्कर व्यक्ती असेल का लहान मुलं असेल, कोणीतरी पडेल लागेल, तर आम्हाला प्रशासनाकडनं एवढीच विनंती आहे की ह्याच्याकडे तुम्ही जरा लक्ष द्या आणि काहीतरी बोला. नुसतं इलेक्शनच्या वेळी येऊन नुसता माता मागू नका.
कमिशन बेस्ड विकासामध्ये या असली जी स्थानिक पातळीवरची जी कामं आहेत किंवा त्या समस्या आहेत त्याकडे लोकप्रतिनिधींचं संपूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. एकतर महायुती सरकारने राज्यामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका वेळेवरती व्हायला पाहिजे होत्या त्या घेतलेल्या नाही आहेत. प्रशासकीय सगळा कारभार आहे आणि दुसऱ्या बाजूला जे आमदार खासदार मंडळी आहेत त्यांना करोडोंचा विकास पाहिजे. आता करोडोंचा विकास कशाला त्यांना हवा असतो, करोडोंची कामं का हवी असतात हे आता सर्वश्रुत आहे. जे प्रमाण पूर्वी सत्तर तीस असं होतं ते आता तीस सत्तर असं ह्या विकास कामांमधल्या मलईचं प्रमाण झालेलं आहे. आणि त्यामुळे छोटे छोटे ज्या तक्रारी आहेत स्थानिक पातळीवरच्या त्याच्याकडे आता संपूर्णपणे प्रशासनाचं शासनाचं दुर्लक्ष झालेलं आहे. त्याचा हा सगळा परिणाम आहे की त्या मोरिवलीमधल्या आणि निसर्ग सिटी मोरिवलीमधल्या त्या दरम्यानचे जे नागरिक आहेत त्यांना हा सगळा त्रास जो आहे तो भोगावा लागतोय.